कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँक कोल्हापूर 31 मार्च 2025ची आर्थिक स्थिती अतिशय उत्तम राहिलेली आहे. या सर्व कामामध्ये बँकेचे सर्व सभासद, हितचिंतक, ग्राहक, बँकेचं आमचं सर्व संचालक मंडळ, बँकेचे अधिकारी आणि कर्मचारी यांचा बहुमोल वाटा आहे. यामध्ये रिझर्व्ह बँकेच्या नियमाप्रमाणे जे क्रायटेरिया आहे त्या सर्वामध्ये अतिशय अत्युत्तम कामगिरी आमच्या बँकेनं केलेली आहे. गेल्या वर्षी 31 मार्च 2024ला ढोबळ नफा 2204 कोटी 56 लाख होता, तो आता 250.28 लाख झालेला आहे. 250 कोटी 45 कोटी 72 लाखांना हा ढोबळ वाढलेला आहे. त्यातील CRAR 14.35, यावेळा ते 14.70 झालेला आहे, 35नं वाढलेला आहे. त्यानंतर भागभांडवल, निधी, ठेवी आपल्या जवळजवळ आता 9044 कोटी गेल्या वर्षी होत्या, आता 10,634.44 लाख झाल्या. 1589.53 लाखानं या ठेवी वाढलेल्या आहेत. मला वाटतं यावेळेला अतिशय चांगलं काम या निमित्तानं झालेलं आहे. बँकेनं 33 कोटी 23 लाख इन्कम टॅक्स भरलेला आहे आणि निव्वळ नफा आपण काढलेला आहे. यामध्ये अनेक चांगल्या तरतुदी करून पहिल्यांदाच आपण AIसाठी म्हणजे शेतीला उत्पादन वाढीसाठी 2 कोटीची तरतूद केलेली आहे. संगणकीकरण, बांधकाम, नंतर या सर्व ज्या कायद्याप्रमाणे ज्या करायच्या आहेत, रिझर्व्ह फंड, नंतर शेती पतस्थिरता, लाभांश, बोनस, या सगळ्याची तरतूद चांगली करून बँकेनं चांगला नफा मिळवलेला आहे. आणि मला वाटते प्रतिशाखा व्यवसाय चांगला केलेला आहे, प्रति कर्मचारी व्यवसाय चांगला केलेला आहे आणि 191 शाखा आपल्या बँकेच्या आहेत, त्या 191 शाखा पूर्णपणानं या नफ्यात आहेत. एकही बँकेची शाखा आपली तोट्यात नाही. त्याशिवाय NPA, नक्त NPA गेल्या वर्षी 0% होता, आत्तासुद्धा 0% आहे. यावर्षी ढोबळ नफा 4.36% गेल्या वर्षी होता, यावेळा 4.18 आहे, म्हणजे 18.18नं कमी झालेला आहे. म्हणजे अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे. आज आमच्या संचालक मंडळाने अतिशय एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. आपल्या या एक योजना आपण आणलेली आहे, ताराराणी महिला सक्षमीकरण कर्ज योजना. यामध्ये आमच्या जिल्ह्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या अंतर्गत 10,34,000 लाभार्थी महिलांचे पैसे हे जिल्ह्याच्या अनेक बँकामध्ये येतात. त्यापैकी जिल्हा मध्यवर्ती बँकेत 1,38,158 आपल्या लाभार्थी महिला आहेत. या अनेक महिला या गरजू, कष्टकरी आणि त्यांचे दैनंदिन व्यवहार, व्यवसाय, सावकारीसाठी त्यांना पैसे, सावकारातून पैसे त्यांना जास्त व्याजाने आणायला लागायचे, मायक्रो फायनान्स इत्यादीकडून त्यांची आर्थिक पिळवणूक थांबवण्यासाठी, त्यांचा जो व्यवसाय आता चालू असेल त्याला स्वबळावर चालवण्यासाठी आणि नवीन व्यवसाय काढण्यासाठी आपण त्यांना 30,000 रुपये 3 वर्षासाठी कर्ज देणार आहे या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी.
त्यामध्ये जर व्याजाचा दर 10% राहील, त्याला हप्ता 968 रुपये राहील आणि 968 महिन्याला जर हप्ता वजा जाऊन राहिलेली रक्कम त्यांना आपल्या खर्चासाठी मिळेल. त्यांनी काही करायचं नाही. 3 महिला आमच्याकडे पैसे येणाऱ्या बँकेतल्या काढायच्या, 2 जामीन घ्यायच्या आणि स्वतः कर्ज घ्यायचं. आणि मला वाटते 6 महिन्यांनी यांचं कर्ज संपूर्ण आमचं वितरण झालं की आम्ही यांचा अपघाती विमा उतरणार आहोत. बँक त्याचे पैसे खर्च करणार आहे आणि 2 लाख रुपये त्यांना या अपघाती विमा योजने मिळतील अशी आम्ही योजना केलेली आहे. त्याशिवाय 5 महिलापेक्षा जास्त महिला 5, 10, 15, 20, 25 या एकत्रित येऊन काहीतरी योजना करणार असतील, कारण त्यांचे 10 महिलांचे 1.5 लाख रुपये होतात, 20 लोक महिलांचे 3 लाख रुपये होतात. असा जर व्यवसाय करणार असतील तर आम्ही वेगळी योजना आणू आणि त्यांनासुद्धा चांगली सवलत देऊ. आणि आपली केंद्र सरकारची जी महिला बचत गटाची योजना होती त्यामध्ये CMEGP अंतर्गत मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना यासाठी 50,000 रुपये ब्युटी पार्लर, शिलाई मशीन, शेवया मशीन, छोटी गिरणी यासाठी जी केंद्राची योजना बचत गटासाठी आहे ती प्रभावीपणानं आम्ही राबवायचं ठरवलेलं आहे. त्यामध्ये शहरी महिलांना 25% आणि ग्रामीण महिलांना 35% सबसिडी आहे. त्याशिवाय ग्रामीण भागातील महिलांना दीनदयाळ अंत्योदय योजना, राष्ट्रीय ग्रामीण जीवन ज्योती अभियान योजना 7% व्याजदरानं ही आमच्या बँकेत महिला बचत गटांना सुरू आहे. आता या तिन्ही योजना अतिशय प्रभावीपणानं राबवायचं आम्ही ठरवलेलं आहे आणि महिलांचं सक्षमीकरण करायचं ठरवलं आहे. त्याशिवाय जिल्हा मध्यवर्ती बँक कोल्हापूरमध्ये 5 लाख रुपयेपर्यंत आपण पीक कर्ज हे बिनव्याजी देतो. त्याशिवाय मध्यम मुदत सर्व प्रकारची कर्ज देतो. आता यावर्षीसुद्धा एकरी ऊसाला दर वाढावा यासाठी आपण परवा कमिटीची मिटिंग झाली कलेक्टरच्या अध्यक्षतेखाली, त्यामध्ये सुद्धा आपण ऊस कर्जामध्ये आपण वाढ करतो आहे. पहिल्यांदा बँकेनं आर्टिफिशियल इंटेलिजन्स AIसाठी पीक कर्ज आणि उत्पादन याचा आता मेळ बसत नाही. उत्पादन वाढल्याशिवाय गत्यंतर नाही. 25 टन हे सरासरी ऊसाचं एकरी ॲव्हरेज आहे आणि 90 दिवससुद्धा आता कारखाने चालत नाहीत. मला वाटतं जिल्हा मध्यवर्ती बँक पुढाकार घेतली, सगळ्या कारखान्यांना आपण जर एकत्र केलं, 25 टनाचं जर 50 टन जरी झालं तर मला वाटतं दुप्पट कारखाने चालतील. आता ऊसाअभावी कारखाने फार मोठे अडचण झालेले आहेत, साखर कारखाने जरी अडचण झालेली आहे. त्यासाठी बँकेनं पहिल्यांदा पुढाकार घ्यायचं ठरवलं आहे आणि 2 कोटी तरतूद आम्ही या निधीसाठी केलेली आहे आणि याचा प्रयोग आम्ही यावर्षी चांगल्या पद्धतीनं आणि प्रभावीपणानं करायचं ठरवलेलं आहे.
साहेब, 500च्या आणि 2000च्या ज्या नोटा आहेत त्या संदर्भात काही झालं का? पैसे खूप मोठ्या प्रमाणात आपण नोटा.
पूर्ण बिझनेस फायद्याचं
नाही, काय झालं की आमच्या जिल्हा मध्यवर्ती बँकेत ज्या दिवशी नोटाबंदी झाली त्यावेळेला 49,57,29,500 त्या नोटा होत्या. त्यापैकी जवळजवळ 30 कोटीच्या वर या RBIनं स्वीकारल्या, 25,27,29,500 नोटा स्वीकारल्या नाहीत. त्यावेळेला आम्ही ICICI बँकेत अनेक ठिकाणी बँकेत भरणा केला, त्यांनी आपल्याला ठेवायला जागा नाही म्हणून अनेकांनी कारणं सांगितली आणि शेवटी RBIच्या आदेशाप्रमाणे त्यांनी अनेक बँकाच्या नोटा घ्यायचं नाकारलं. त्यामध्ये आमच्या जिल्हा मध्यवर्ती बँके 25 कोटी आहेत. आता यामध्ये आम्ही सर्वोच्च न्यायालयात गेलो होतो. सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं, बाबा तुम्ही RBI किंवा तुम्ही फायनान्स विभागाकडे जावा, तर आम्ही अर्थ विभागाकडे अर्ज केलेला या सगळ्या बँकांनी. वाटते लवकरात लवकर याचा निर्णय होईल असं मला वाटतं. Thank you.
सव्वीस तारीख.
Sir, political.
सांगा, जे माहिती मला असेल ती देतो मी.
नाही, औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा सध्या गाजतोय. तो काढावी की नाही काढावी यावरनं मोठा वाद निर्माण होताना दिसतोय. काय आपली प्रतिक्रिया आहे एकूणच या सगळ्या वादावर?
नाही, आता अनेकांची अनेक मतं आहेत. त्यामध्ये राज ठाकरे साहेबांचं भाषण झालं, त्यांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जर जिवंत राहायचा असेल तर ते बोर्ड लावून तिथं कबर राहिली पाहिजे. मुख्यमंत्री म्हणत आहेत की त्याचं उदात्तीकरण करणार नाही. अशा अनेक त्याच्याबद्दलच्या हे आहेत. मला वाटतं त्याला केंद्र सरकारचं मला वाटतं थोडं संरक्षणही आहे. त्यामुळं आता हा विषय थोडासा काही निमित्ताने का असेना बाजूला पडलेला दिसतो आहे. मला वाटतं याबद्दलचं केंद्र सरकारनं डायरेक्शन दिल्या पाहिजेत, काय नक्की केलं पाहिजे.
पण ज्या पद्धतीनं आरोप होतोय की त्याला फंडिंग होत होतं आणि त्याचं उदात्तीकरण केलं जात होतं.
नाही, राज ठाकरे साहेब म्हणतात की बाबा औरंगजेबला आपण इथं गाडला, हे जर इतिहास शिल्लक राहायचा असेल तर त्याची कबर राहिली पाहिजे.
खरं तर Ajit Pawar यांनी शेतकऱ्यांसंदर्भात विश्वासघात केला असं राजू शेट्टी म्हणतात. एकूणच कर्जमाफी संदर्भातला मुद्दा सध्या आता ऐरणीवरती आल्याचं पाहायला मिळतं. कसं पाहता या विषयाकडे?
काही विश्वासघात अजितदादांनी केलेला नाही, Mahayuti सरकारने केलेलं नाही आणि त्यांनी असं म्हटलेलं नाही की आम्ही कर्जमाफी देणारच नाही. यावर्षी आम्ही देणार नाही म्हटले. आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर आम्ही कर्जमाफी करणार आहोत योग्य वेळेला, हे सांगितलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्याचा पुनरुच्चार केलेला आहे. मला वाटतं आपल्याला माहिती आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही नुकतीच चालू झालेली आहे. त्याचा परिणाम थोडासा कधी काही नाही म्हटलं तर आर्थिक भार होण्यावर झालेला आहे. त्यावर योग्य वेळा आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
पण आज राजू शेट्टींची पत्रकार परिषद देखील झाली. त्यांनी म्हटलं असं की त्यांनी AC गाडीचा बंद होता म्हणून त्यांनी अजितदादांनी 2 गाड्या तात्काळ घेण्याचे आदेश दिले. अशी परिस्थिती एका बाजूला आहे, दुसऱ्या बाजूला विमा कंपन्यांनी पैसे अद्याप शेतकऱ्यांना दिलेले नाहीत. तर ते कुठं पण
काय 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 काय
कोल्हापूरमधील अजितदादांच्या दौऱ्यामधल्या ताफ्यामध्ये जी गाडी होती त्याची AC बंद पडलेला होता म्हणून 2 गाड्या तात्काळ घेण्याचे आदेश अजितदादांनी दिले. एका बाजूला ही परिस्थिती आहे आणि दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांच्या विम्याचे जे पैसे आहेत ते मिळत नाही. जर 15 दिवसात ते मिळाले नाही तर आम्ही
नाही, अतिशय अतिशय चुकीची माहिती आहे. त्याविषयी मी त्यांच्यावर होतो. त्यांनी सहज ड्रायव्हरला विचारलं, बाबा ही गाडी कोणाची आहे? ड्रायव्हर म्हटला ही आंबेडकर साहेबांच्याकडे गाडी असते. मग आंबेडकर साहेबांना काय केलं तर भाड्याची गाडी दिलेली आहे. ते म्हणजे एवढा मोठा कोल्हापूर जिल्हा, 2 मंत्री आहेत, या जिल्ह्यामध्ये महालक्ष्मीच्या दर्शनासाठी अनेक मंत्री येतात, न्यायाधीश येतात, 5 गाड्या घेण्याची मी मंजुरी देऊन तुम्ही अद्याप का खरेदी केली नाही? म्हणून ते गाडीत उतरल्यावर जिल्हाधिकारी म्हणाले का खरेदी केली नाही? तर जिल्हाधिकारी म्हणाले की प्रोटोकॉल विभागाकडं ज्या मनीषा म्हैसकर मॅडम आहेत त्यांच्याकडे ही फाईल गेलेली आहे. त्यांनी तिथूनच मनीषा म्हैसकरना फाईल लावला की म्हटले नियोजन विभागाने गेल्याच वेळा परवानगी दिली आम्ही. म्हणजे पालकमंत्री भाड्याच्या गाडीनं फिरतायत ह्याचं दुःख अजितदादांना झालं होतं.
पण याचा धागा राजू शेट्टींनी कर्जमाफीशी जोडला आहे.
नाही, त्यांना माहिती नव्हतं काय झालेली वस्तुस्थिती माहिती नव्हती. ही वस्तुस्थिती तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न केला.
गाड्या घ्यायला पैसे आहेत पण कर्जमाफी.
गाडी घ्यायला किती लागतात? कर्ज माफ करायला फार पैसे लागतात.
उद्या वक्फ सुधारणा विधेयक येणार आहे संसदेमध्ये, त्या संदर्भात काय वाटतं?
नाही, त्याबद्दल मी माहिती घेतलेली नाही. वक्फ कायद्यामध्ये काय दुरुस्ती केली आणि काय कायदा होता, तर आपल्याकडं फार कमी ते त्याचं हे आहे. विशेषतः आंध्र ह्याच्यामध्ये ज्या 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 ठिकाणी मोगलांचं निजामाचं राज्य होतं त्या ठिकाणी ह्या प्रॉपर्टीज जास्त आहेत.
विनायक राऊत यांनी आज आपल्याला एक आव्हान दिले. सिंधुदुर्गमधल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचं काम जे आहे ते अधोगतीने सुरू आहे किंवा तिथली परिस्थिती चांगली नाही. हे सगळं कॉन्ट्रॅक्ट वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांच्या जावयाला किंवा मुलग्याला मिळाल्याची माहिती आम्हाला आहे असं ते म्हणतायत. ते कॉन्ट्रॅक्ट आपल्या ना हे कामाचं कॉन्ट्रॅक्ट.
कसलं कॉन्ट्रॅक्ट असलं कॉन्ट्रॅक्ट भेटलं आम्ही काय देत नाही. मग अनेक वेळा चर्चा झालेली आहे. असं मुलाचं जावायचं नावानं देतो कोण, <laughs> त्याने माहिती नाही, त्यांनी माहिती करून घ्यावी, नाही तर मला आणखीन एक बदनामी दावा दाखल करायला लागेल. <laughs> Thank you.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.